नमस्कार ताईंनो, तर गॅलरीच्या साफसफाईपासून व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तसं तर ही गॅलरी रोज झाडून पुसल्या जाते, पण जिथे झाडांच्या कुंड्या असतात ना त्याच्याखाली भरपूर अशी माती राहते. आता तुम्ही बघू शकता की किती असं पूर्ण खराब झालेलं आहे आणि नुसती ही मातीच आहे बरं का, बाकी काही नाही. मातीमुळे एवढं खराब दिसत आहे. तर मस्त असं बाथरूमचं हार्पिक लिक्विड आणलेलं आहे आणि हे लिक्विड वगैरे टाकून छान असं स्वच्छ करील. तर ना हे टाईल्सची हीच एक मोठी खासियत आहे की जेवढी खराब होते ना तेवढीच घासल्याबरोबर स्वच्छ ही चकाचक होऊन जाते. तसं तर संडे होता ना, त्यामुळे अर्धा तास थोडी लेट उठलेली आहे. संडेचाच एक दिवस मिळतो की थोडासा आपल्याला आराम करायला मिळतो, पण त्याच्यातही मला आज आराम वगैरे नाही आहे. हे बाहेर जाणार आहेत, आता ते तुम्हाला नंतर कळेलच. पण ना पूर्ण पायऱ्या वगैरे झाडून अंगण वगैरे सगळं झालेलं आहे. अंदरची झाडझूडसुद्धा करून घेतली. म्हटलं आता फरशी पुसण्या अगोदर पहिले गॅलरी स्वच्छ करते आणि त्याच्यानंतर एक सोबत पूर्ण फरशीही पुसून काढते, कारण की ना हे गॅलरी स्वच्छ करताना थोडंफार पाणी ना अंदर जात असते. आता मी जे जे पाणी टाकेल ना थोडं पाणी अंदर जाईल तर थोडं बाहेर जाईल. आता थोडंसं मी झाडलं आणि घासलं वगैरे ना ते खराब पाणीसुद्धा अंदर गेलेलं आहे. आता ते पुसूनच स्वच्छ होईल, पण पहिले गॅलरी स्वच्छ अशी चांगली धुवून घेणार आहे. आणि हे काम ना कमीत कमी पंधरा दिवसातून किंवा आठ दिवसातून जरी मी केलं ना तर तरी होऊन जाते, पण रोज तर झाडून पुसावंच लागते. एक तर माझं घर ना एकदम रस्त्याच्या कडेला आहे, कुठं गेली जरी मी दोन दिवसासाठी तरी ना तिकडून आल्यानंतर ना पूर्ण असा धुळीचा थर दिसत असतो. म्हणजे आपण पाय जरी ठेवला ना तरी तिथे त्या धुळीवर पाय उमटते, एवढी धूळ ह्या घरामध्ये येत असते. आणि कमीत कमी ही गॅलरी स्वच्छ करायला म्हणजे पंधरा वीस मिनिट गेले, सगळं काढून इकडे तिकडे हे करून पूर्ण जेवढे काही हे कुंड्या आहेत त्या कुंड्याच्या पूर्ण कडेला पण पूर्ण म्हणजे धूळ साचलेली होती, तर ते पण पूर्ण असे धुवून घेतलेले आहेत मी सगळ्या कुंड्या वगैरे. तर आणि झाडांना पण पाणी टाकावं लागलं, कारण की वरती पण झाडांच्या पानावर भरपूर अशी धूळ बसलेली असते. त्याच्यानंतरही मला पूर्ण एक तास घरकाम करण्यामध्ये गेले, पूर्ण घर म्हणजे पुसून काढलं, त्याच्यानंतर डस्टिंग वगैरे आणि कपडेसुद्धा हातानेच धुवून काढलेले आहेत. त्यानंतर ना मस्त असं लेटबाथ पूर्ण स्वच्छ केलेलं आहे आणि मस्त असं हेअर वॉश करून आलेली आहे. संडे म्हटलं की हेअर वॉश तर आलेच आले. तर आता उन्हाळा आलेला आहे मैत्रिणीनं, उन्हाळा आल्यानंतर ना स्वतःच्या स्किनची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर रोज ना मी मॉइश्चरायझर यूज करते आणि मॉइश्चरायझर यूज केल्यानंतर ना सनस्क्रीन वापरायला कधीच विसरायची नाही. आता उन्हाळा आलेला आहे आणि एकदम उन्हाचे जे काही सूर्याचे किरण आहे ना डायरेक्ट आपल्या याच्यावर येतात आणि चेहरा काळा वगैरे पडण्याची शक्यता राहते. तर मी रोज सनस्क्रीन आणि जे काही त्याच्या अगोदर ना मॉइश्चरायझर लावते, त्याच्यावर सनस्क्रीन लावते. असं नाही की तुम्ही कोणत्याही कंपनीची सनस्क्रीन यूज करा, पण यूज ही नक्कीच करायला पाहिजे. सनस्क्रीन सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला आपण यूज करायला पाहिजे. तर त्याच्यामुळे ना आपल्या चेहऱ्यावरची जी एक शायनिंग आहे ना ती एकदम कायम टिकून राहते.
चला मग मस्त असं स्वतःचं आवरून घेतलं नाही. असं आता रोज जर सोन्याचे कानातले घालून राहिले की काढायची गरज पडत नाही, पण आ सध्या मी ना आर्टिफिशियलच कानातले घालत आहे. आर्टिफिशियल कानातले घालायची मला खूप आवड आहे आणि मला सूट होते, मला काहीही होत नाही माझ्या कानाला वगैरे काही. भरपूर जण म्हणतात की आमचे त्या कान दुखतात, त्यांना त्रास होतो, कोणाचं कान पिकतो, पण माझं तसं काहीही होत नाही आणि मला ते घालायलासुद्धा आवडते. पण रोज रात्री काढते आणि सकाळी उठून घालते. तसं तर माझ्याकडे प्रत्येक संडेला नाश्ता असतो, सकाळी नाश्ता करावाच लागतो, पण आज यांना जायचं आहे. आजही त्यांची ड्युटी आहे, संडे असली तरी पण टीचर आहेत ते, पण तरी पण त्यांना आज सुट्टी नाही आहे. पेपर तपासायची त्यांची ना ड्युटी लागलेली आहे. तर त्यांनी मला पहिलेच सांगितलं होतं की माझ्या वेळच्या अगोदर मला स्वयंपाक वगैरे करून दे बा बा म्हणून. आणि चला मग तुम्हाला एकदा दाखवते की गॅलरी आता छान अशी स्वच्छ वाढलेली आहे. तर खरंच किती छान वाटत आहे आणि अशा गॅलरीकडे पाहिल्यानंतर खरंच खूप छान वाटते. तसं तर रोजच स्वच्छ राहते म्हणा, नाही राहत असं नाही, फक्त ह्या कुंडांच्याच खाली माती साचलेली होती, नाही तर पूर्ण माझी गॅलरी रोजच स्वच्छ राहते आणि मोठी आहे. आणि जर थोडेफार कपडे राहिले ना तर मी इथे आरामात वाळू टाकू शकते, पण जास्त करून ना मला वरतीच कपडे न्यायची सवय पडलेली आहे वाळू टाकायसाठी. आणि हे थोडंसं मनी प्लांट छान असं ग्रो होत आहे. तिकडे झाडं वगैरे आहेत ना, तिकडे मी पहिले ठेवलेलं होतं, पण ना ते उन्हामुळे की काय तर त्याचे पानं पिवळे पडत होते, तर म्हणूनच मी त्याला तिकडच्या साईडने ठेवलेलं आहे. चला मग रोजच्यानुसार यांना हळदीचं दूध देऊन देते आणि आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करते. संडेला काय मी जास्त एकदम एक्स्ट्रा कामं वगैरे नाही काढत, त्या दिवशी मस्त आपणही रिलॅक्स राहायचं, कारण की मुलं घरी राहतात आणि मुलं घरी राहिल्यानंतर तुम्हाला माहीत आहे त्यांच्या सुय त्यांच्या ओरडण्यामध्ये आणि त्यांच्या मागे लागण्यामध्येच पूर्ण दिवस निघून जातो. त्यामुळे एक्स्ट्रा कामं तर काही होत नाही. पण मला देवाची पूर्ण डीप क्लिनिंग करायची आहे, देवघर पूर्ण स्वच्छ करायचं आहे. तर देवाचे सगळे जेवढे काही मी भांडे वगैरे आहेत तर छान असे स्वच्छ घासून घेतले आणि पहिले यांचा स्वयंपाक आवरून घेणार आहे. आणि न इथे ना <laughs> नव्याला ना मी लसूण सोलायला दिलेलं होतं, तर तिने एवढं लसूण मला सोलून दिलं, थोडंसं तरी सोलून दे गं म्हटलं, कारण की कोणी आपल्या हाताखाली राहत नाही, सगळे कामं आपल्यालाच करावे लागतात. चला मग निदान एका रसाच्या भाजीसाठी माझे अद्रक लसूण होईल. तर आज मस्त अशी पाटवडीची भाजी करायचं मी ठरवलेलं आहे, तर थोडीशी रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. तर इथे ना मी थोडंसं लसूण, अद्रक, पूर्ण एक कांदा आणि कोथिंबीर टाकून मस्त असं त्याचं वाटण करून घेणार आहे आणि इकडे बेसन घेणार आहे. आता प्रत्येकांची पाटवडीची भाजी करण्याची वेगळी वेगळी पद्धत असते म्हणा. तसं तर मी दोन तीन प्रकारच्या पाटवड्या मला येतात, एक तर रसातल्या पण येतात, अशा वेगवेगळ्या येतात म्हणा. पण आज मी एकदम साधी सिंपल आणि घाई घाईनुसार आपण कशा प्रकारे पाटवडी करू शकतो तर तेच तुम्हाला थोडंसं शेअर करत आहे. तर इथं मी बेसन घेऊन घेतलं, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, काळा मसाला, थोडंसं अद्रक लसूण टाकून ते त्याचा गोळा तयार करून घेतला. आणि इथे तेल टाकून घेतलं आणि तेलामध्ये अद्रक लसूण टाकून घेतलं आहे आणि टमाटर सोडून दिले. आणि जोपर्यंत छान असं तेल सुचत सुटत नाही आपल्या अद्रक लसूणला तोपर्यंत त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकायचं नाही. तर इकडे ना जे मी गोळा कणकीचा सॉरी बेसनचा भिजवला होता त्याचं पात्या काढून घेणार आहे आणि छोट्या छोट्या पाटवड्या करणार आहे. खूप मोठ्या मोठ्या पाटवड्या मी नाही करत, एकदम छोट्या छोट्या केल्या की मुलंही आवडीने खातात. तर तुम्हाला वाटलं तर ही पूर्ण पोळी पण तुम्ही ताब्यावर भाजू शकता आणि ते पण तुम्ही रसामध्ये सोडू शकता किंवा पाटवडी तुम्ही तळून पण टाकू शकता.
पण ना मी उकडत्या पाण्यातच टाकणार आहे. जसं की आता अद्रक लसूण छान असं होत आलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण तिखट, मीठ, हळद, मसाला, काळा मसाला वगैरे ते सगळं टाकून घेणार. त्यानंतर ना मग थोडंसं पाणी टाकेल आणि पाणी टाकल्यानंतरही छान तिखट मीठ होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतरच रसा करायचा. आता हे टाकल्यानंतर तिखट मीठ छान असं होऊ देईन, तेलवरती सुटू देईन, त्याच्यानंतर रसा करीन आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला पाटवड्या सोडायच्या आहेत. तर ऑलमोस्ट इथे माझा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, फक्त पोळ्या टाकायच्या आहे. कुकरही झाला, एका साईडला आता भाजी पण झाली आणि कणिक भिजवून तर ठेवलीच आहे. तेवढ्या वेळातनं मी आता मंदिरातून जाऊन येणार आहे. तर ही माझी मंदिराची टोपली आहे कायम रोजची, मी तुम्हाला आजपर्यंत शेअर केलेली नाही, पण चला म्हटलं आज थोडंसं दाखवूया. तर याच्यामध्येच तर मी पूर्ण फुलवाती आहेत, भस्म वगैरे आणि जे काही आहे ना सगळं, म्हणजे जेवढं काही मला लागते चंदन वगैरे तांदूळ वगैरे सगळं मी त्याच्यात ठेवत असते. आणि मग आणि खूप जवळ आहे मंदिर, पटकन जाऊन आलं की लवकरच होऊन जाते. माझी पाटवडी शिजतपर्यंत माझं मंदिरातून येणं होईल आणि रोज माझा मंदिरात जाण्याचा प्रयत्न असतो महादेवाच्या. तर इथे माझा पूर्ण स्वयंपाक मी करून घेतला. आल्याबरोबर लगेच पोळ्या वगैरे सगळं करून घेतलं की बरं पडते. आता यांचं ताट वाढून देईन. आणि कसं गरमीचे दिवस आले ना तर रोजच्या जेवणामध्ये आपण ना सलाद ॲड करायचं आणि ताक वगैरे किंवा दही वगैरे रोजच्या जेवणामध्ये घ्यायचं, तेवढंच आपल्या पोटाला छान असं शांतता मिळते. आणि तूप पण खायचं, गरमी आली की तूप पण घ्यायचं, तुपाने पण आपल्याला पोटाची जी काही दाह आहे ना ती छान अशी शांत होऊन जाते. तसं पूर्ण स्वयंपाक करून घेतला, पूर्ण गॅस ओटाही तेव्हाच्या तेव्हा क्लीन केला. हे पण निघालेत. आणि नव्याची आज ना संडे असल्यामुळे सकाळीच ट्युशन होती अकरा वाजता वगैरे, तर ती ती तिकडे चालली गेली आणि नक्ष माझा बसलेला आहे टी व्ही वगैरे पाहत. माझं देवघर ना हे लाकडाचं आहे. आता लाकडाचं असलं तरी पण धूळ हे बसतेच बसते. आता भरपूर जण म्हणते की ओला कापड वगैरे लावू नये, पण मी ना ओला कापड लावतेच. ओला कापड लावल्याशिवाय ना आपल्या कोणत्याच याची धूळ स्वच्छ होत नाही. तर इथे मी ओला कापड केलेला आहे आणि पूर्ण ओला कापडाने छान असं स्वच्छ पुसून घेईन. त्याच्यानंतर फॅन पण मी मस्त अशी फॅन लावून देते फुल स्पीडवर, लवकर वाढला पाहिजे म्हणून. खाली छान असं न्यूजपेपर टाकला, त्याच्यावर पायऱ्या ठेवल्या आणि त्याच्यानंतर अशी मी जे काही त्यांचं वस्त्र आसन जे काही आहे ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग देवाची मांडणी करते. नुसतं हे देवघर स्वच्छ करण्यामध्ये आणि देव व्यवस्थित लावण्यामध्येच माझा दीड तास चालला गेला. असं वाटते मी लवकर लवकर दाखवते म्हणून स्पीडनी, पण ना भरपूर वेळ होतो. कोणती स्वच्छता करायची म्हटली की भरपूर वेळ होतो. तर अशा प्रकारे आपली आज पूजा झालेली आहे. आणि आजच्या पूजेमध्ये ना फुलं नाही आहे, त्यामुळे फुलं राहिली की अजून देवघर छानच उठून येते, नाही तर विकत आणायचं राहून गेलं म्हणा. पण ठीक आहे, असलं तरी ठीक आहे, नसलं तरी ठीक आहे. नाही तर मग मी एकदाचे फुलं आणून ठेवले फ्रीजमधले की मला तीन चार दिवस छान असे चालतात. आणि रोज ना घरची पूजा झाल्यानंतर मंदिरात जाणं होते, पण आज मी अगोदरच जाऊन येऊन गेली होती, त्यामुळे आता मला मंदिरात वगैरे नाही जायचं आहे. आणि हो ताईंनो, मी एकदम प्युअर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपीमध्ये नॉनव्हेज म्हणा की अंडे म्हणा याची कोणतीही रेसिपी बघायला मिळणार नाही. तुम्ही सिम्पल जेवढे म्हणाल ना तेवढे पूर्ण व्हेजिटेरियन जेवढे काही पदार्थ म्हणा ते सगळे मी तुम्हाला शेअर करू शकते, पण फक्त नॉनव्हेज शेअर करू शकत नाही. तर चला मग आता आलेली आहे आणि माझ्या नक्षला ना मोसंबीचं ज्यूस प्यायचं होतं.
आणि तसंही ना आता का गरमी वगैरे आल्यानंतर ना ज्यूस वगैरे प्यायलाच पाहिजे पण. तर त्याला आता पहिले मोसंबीचा ज्यूस करून देते. आणि हे ज्युसर जे आहे ना ते मला मिक्सरसोबतच मिळालेलं होतं. सॉरी, ज्युसरचं जे पॉट आहे ना ते मला मिक्सरसोबतच मिळालेलं होतं. याच्या अंदर ना परत एक असं हे पण आहे रॉडसारखं, ते त्याला जाळी पण आहे. आता ते मी ठेवली नाही म्हणा त्याच्यामध्ये, पण छान आहे हे पॉट, मला खूप आवडलं आहे. आणि जेव्हा केव्हा मी डोसा इडलीचं बारीक करते ना तर मी याच्यातच बारीक करते, नाही सांडत ना काही ना काही, मोठं असं पॉट आहे. आता मला ना तशी गाळणी घ्यायची आहे मोठी, चहा गाळणीचा मोठी जी गाळणी असते ना ती गाळणी घ्यायची आहे ज्यूस वगैरे गाळायसाठी. पण आता ना मी ते कणिक चाळायची गाळणी आहे ना त्याच्यानेच छान असं चाळून घेतलं, धुतलेलीच होती म्हणा ती. तर चला मग मस्त असं ज्यूस मी तयार केलेला आहे. मुलांना असं दिलं की मुलंही खुश होऊन जातात. आज संडे होता आणि थोडंसं काही सामान वगैरे पण घ्यायचं होतं म्हणून मार्केटमध्ये जाणार होतो. तर ना मी तुम्हाला थोडंसं ना ही मंदिर दाखवते. ह्या मंदिरामध्ये ना पूर्ण देव आहेत, आपल्याला इकडे तिकडे कुठेही भटकायची गरज नाही. दत्त मंदिर, पूर्ण देव आहे त्या मंदिरामध्ये. आणि इथे हनुमानजीची ही मूर्ती आहे, बघू शकता. आणि खूप छान, इथून गेलं की खूप प्रसन्न वाटते, खूप छान वाटते इकडे पाहून. आणि जवळच आहे म्हणा, माझ्या घरापासून जास्त काही दूर नाही आहे. आज ना नव्याला चप्पल घेऊन द्यायची होती तिची, कारण की एक चप्पल ना तिची हार हरवूनच गेली, माहीत नाही कुठे हरवली तर काही कळलंच नाही. आणि एकच चप्पल राहिली, ट्युशनला गेली होती तर तिथूनच हरवली वाटते, तर तिला घेऊन द्यायची होती. तर हे शॉप ना आत्ताच ओपन झालेलं आहे आणि खरंच खूप छान आहे, चप्पल पण छान होत्या म्हणा. आता मोठं शॉप म्हटलं की तिथे चप्पलही थोडेसे महाग मिळतात, पण <laughs> नव्याला आवडली होती आणि परत ना मलासुद्धा तिथे ना खूप छान अशा चपला होत्या, त्या आवडल्या होत्या. आता तुम्हाला थोड्या वेळाने शेअर करते म्हणा. येता येता नव्याला मंचुरियन आणि नूडल्स खायचे होते, मी तर खात नाही म्हणा हे, पण तिला मग हे सगळं खाऊ घातलं. आणि नव्यासाठी येताना ती चप्पल घालून आली आहे म्हणून तिची चप्पल थोडीशी खराब दिसत आहे, तिने पण घेतली आणि मी पण घेतली. आणि मी ना फ्लाईटच्याच चपला वापरत असते, ह्या चपला एकदम रफ अँड टफ राहतात, तुम्ही कितीही वापरा तुटतच नाही, आकडे ढिली होऊन जाईल पण तुटत नाही. चला मग मैत्रिणींनो, आता मी इथेच व्हिडिओचा एंड पण करणार आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नंतर, तोपर्यंत बाय बाय.